नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट आहे. ज्या पद्धतीने पावसाने यावेळेला कहर केला आहे, म्हणजे शेतकरी पावसामुळे बुडाला आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी सरकारने पुढे यावं अशी मागणी उठत आहे. परंतु सरकारकडून कुठलाही पॉझिटिव्ह हालचाली दिसत नाही आहेत. तर शरद पवारांनी परवा नाशिकमध्ये म्हटलं, नेपाळचं उदाहरण दिलं, नेपाळकडे लक्ष द्या, शहाणपणा दाखवा. पण प्रश्न हा आहे की शहाणपणा कोण दाखवणार? सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांच्या कशी मदत करता येईल? नेमका ओला दुष्काळ किंवा शेतकरी कर्जमाफी, सरकारने काय केलं पाहिजे की शेतकऱ्यांना आधार मिळू शकेल? कारण परिस्थिती अतिशय वाईट आहे. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ शेतकरी नेते विजय जावंधियाजी.
नमस्कार.
जावंधियाजी बोला.
तुम्ही फार छान मुद्दा मांडलेला आहे. यावर्षी शेतकऱ्यांना पुन्हा प्रचंड आसमानी आणि सुलतानी संकटाचा सामना करावा लागणार आहे, यात दुमत नाही. आता बातम्या येतात आहेत की सोयाबीनवर मोझॅक आलेला आहे, अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, काही ठिकाणी शेंगा लागलेल्या नाहीत, शेंगामध्ये दाणे भरलेले नाहीत आणि आता हवामान खात्यानं अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत परतीच्या पावसाचा धोकाही सांगितलेला आहे. म्हणजे कापणीच्या वेळेससुद्धा सोयाबीनचा पाऊस येईल आणि नुकसान होणार आहे. सोयाबीनची एम एस पी आहे पाच हजार तीनशे रुपये. मागच्या वर्षी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी आश्वासन दिलं होतं की आमची सत्ता आली तर आम्ही सहा हजार रुपये क्विंटलनी सोयाबीन विकत घेऊ, आणि देवेंद्र भाऊंनी प्रत्येक सभेत हे सांगितलं होतं. पण मागच्या वर्षी एम एस पी नाही, जी चार हजार आठशे रुपये होती, आणि सहा हजार रुपये पण नाही, म्हणजे दिलेलं वचन पाळल्या गेलेलं नाही. आता यावर्षी पाच हजार तीनशे रुपये आहे आणि सहा हजार रुपयाचं वचन आहे, पण हे पाळल्या जाणार नाही आणि दुसरं उत्पादन पण नाही, आणि उत्पादन नसूनही भाववाढ नाही, ही सोयाबीनची परिस्थिती आहे. दुसरं पीक आपल्या विदर्भाचं, मराठवाड्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापूस. तर कापसाची अशीच परिस्थिती आहे. यावर्षी मोदी सरकारने आठ हजार एकशे दहा रुपये कापसाची एम एस पी जाहीर केलेली आहे.
मागच्या वर्षी सात हजार पाचशे पन्नास रुपये होती. मागच्या वर्षी जर ती एम एस पी काही बाजारात मिळालेली नाही, त्याच्यामुळेच मोदी सरकारला पूर्ण देशात शंभर लाख गाठी कापसाच्या म्हणजे जवळपास एक तृतीयांश कापूस सरकारला विकत घ्यावा लागला होता. आता आठ आठ हजार एकशे दहा रुपये भाव जाहीर केलेला आहे, हाही भाव मिळणार नाही आहे. मागच्या वर्षी आमच्या देशात पंधरा लाख गाठी कापसाची आयात झाली होती. या वर्षी आतापर्यंत एकोणचाळीस लाख गाठी कापसाची आयात झालेली आहे असं सांगितलं जात आहे. अकरा टक्के आयात कर होता. याची नोंद करून घ्यावी शेतकऱ्यांमध्ये काम करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांनी की अकरा टक्के आयात कर असताना एकोणचाळीस लाख गाठी कापसाची आयात झालेली आहे. आता मोदी सरकारने ट्रम्पच्या दबावामध्ये, ट्रम्प टेरिफ वॉर म्हणतात ना, त्या दबावामध्ये हा अकरा टक्के आयात कर शून्य करून टाकलेला आहे. आता विचार करा हो की अकरा टक्के आयात कर असताना जर आयात वाढली, आता शून्य आयात टक्के केलेला आहे, तर मग किती आयात होणार आहे? आणि मग शेतकऱ्यांना कापसाला एम एस पी कशी काय मिळणार आहे जर मोदी सरकारने एम एस पीमध्ये खरेदी केली नाही तर? अच्छा, मोदी सरकारचं, देवेंद्र भाऊंचं विधानसभेच्या निवडणुकीतल्या घोषणापत्रामध्ये आश्वासन आहे की आम्ही एम एस पीवर वीस टक्के बोनस देऊ. मग आठ हजार एकशे दहावर वीस टक्के बोनस म्हणजे सोळाशे रुपये बोनस म्हणजे दहा हजार सातशे रुपये भाव द्यायला पाहिजे. जाऊ द्या हो दहा हजार सातशे, मी तर म्हणतो बा आठ हजार एकशे दहामध्ये मोदी सरकारनी देशात उत्पादन होणाऱ्या तीनशे लाख गाठींची जर खरेदी करण्याची प्रामाणिकपणे व्यवस्था केली ना तरी शेतकरी मरणार नाही, तो जिवंत तरी राहील. पण हे होणार आहे का? याचं उत्तर नाही आहे. मग आत्ताच अकरा टक्के आयात कर कमी का केला? गिरणी मालक तर हा आयात कर कमी करण्याकरता दोन वर्षापासून मागणी करतात, जेव्हापासून अमेरिकेत मंदी आली. अनेक लोकांना हे माहिती नाही की तीन वर्षापूर्वी आपल्याला जे नऊ हजार, दहा हजार, अकरा हजार रुपये भाव मिळाले ते अमेरिकेतल्या कापूस बाजारातल्या तेजीमुळे मिळाले. एक डॉलर सत्तर सेंट एक पाऊंड रुईचा भाव होता, एक लाख रुपये खंडी अमेरिकेच्या बाजारात भाव होता, म्हणून आपल्याकडे हे भाव मिळाले. आज अमेरिकेच्या बाजारात तो भाव सत्तर ते ऐंशी सेंट एक पाऊंड रुईवर म्हणजे अर्धा झालेला आहे. एक लाख रुपये खंडी जो रुईचा भाव होता तो पन्नास हजार रुपये खंडीपर्यंत खाली आलेला आहे. आणि तरी आपले मिल मालक म्हणतात की आम्हाला रॉ मटेरियल स्वस्त पाहिजे आणि म्हणून आयात कर काढून टाका. आणि आता मोदी सरकारनी, माझं हे वाक्य लक्षात घ्या, ट्रम्प साहेबांच्या टेरिफला उत्तर देण्याकरता आणि ट्रम्प साहेबांना खुश करण्याकरता ट्रम्प साहेबांनी जे आपल्यावर पंचवीस अधिक पंचवीस असे पन्नास टक्के आयात कर लावलेला आहे, ती चर्चा बंद झालेली आहे. ती सुरू करण्याकरता ट्रम्प साहेबांना एक प्रकारे त्यांनी टेरिफ काढून कापसाचं हे सांगितलेलं आहे, इम्पोर्ट ड्युटी काढून, की पहा आम्ही आता कापूस शून्य टक्के आयात करावर आयात करतोय, आपण चर्चा करूया. मग हळूहळू आम्ही सोयाबीनवर, मक्यावर, दुधावर, डेअरीवर हे सगळे तुमचे प्रॉडक्ट घेण्याकरता आम्ही हळूहळू पावलं उचलूया. विचार करा हो की उद्या सोयाबीन, मका, दूध, पोल्ट्रीचे लेग्स हे जर या देशात आले तर या देशाचं शेतीचं काय होणार आहे. अच्छा, दुसरा मुद्दा, कापसावरचा आयात कर शून्य करून आपली काय कापडाची निर्यात वाढणार आहे का? तर्क हा दिला जातो आहे ना आयात कर कमी करण्याकरता की आपले कापड उद्योग संकटात आलेले आहेत, निर्यात कमी होणार आहे, देशात बेकारी वाढणार आहे, कारखाने बंद झाले तर. मग माझा प्रश्न असा आहे की हा अकरा टक्के आयात कर केल्यानंतर काय आपली कापडाची आयात पूर्ववत होणार आहे का अमेरिकेला? शक्य नाही आहे हो, कारण पन्नास टक्के आयात कर लावलेला आहे आणि अकरा टक्के आयात कर कमी करून कापड उद्योगाला काय फायदा होणार आहे? तर त्यांचं एक मीटर कापडाचा उत्पादन खर्च दोन रुपये मीटरनी कमी होणार आहे. मी हिशोब सांगतो, पन्नास हजार रुपये खंडी रुई आहे अमेरिकेची, अकरा टक्के आयात कर काढून टाकला, तुम्हाला ती रुई मिळणार आहे आता पंचेचाळीस हजार रुपये खंडीनी, म्हणजे पाच हजार रुपये खंडी अमेरिकेची तीनशे छप्पन किलोची ही स्वस्त मिळेल पाच हजार रुपयांनी. तीनशे छप्पनवर पाच हजार रुपये कमी म्हणजे एका किलो रुईवर पंधरा सोळा रुपयेच होतात. आणि एक किलो रुईपासून डॉक्टर बोकरेंनी आम्हाला शिकवलं की एक किलो रुईपासून सात ते आठ मीटर कापड होतं. मग एका मीटर कापडाचा उत्पादन खर्च दोन रुपयांनी कमी झाला तर दोन रुपयांनी कमी झाला तर काय तुमचा एक्सपोर्ट वाढणार आहे का कपड्यांचा? मला समजत नाही हो. याच्याकरता काय इकॉनॉमिक्समध्ये पी एच डी करण्याची गरज आहे का? पण यांनी एक होणार आहे, देशातल्या तीनशे लाख गाठींचे भाव पडणार आहेत. पाच हजार रुपये प्रत्येक गाठ म्हणजे एक हजार रुपये क्विंटल कापसाला एम एस पीपेक्षा कमी भाव मिळणार आहे, हा माझा कमीत कमी हिशोब आहे. आणि पाच हजार रुपये एका गाठीवर जर कमी झाले तर गिरणी मालकांना तीन कोटी गाठी म्हणजे पंधरा हजार कोटी रुपये कमी भावात कापूस मिळणार आहे. म्हणजे कापूस उत्पादकांची पंधरा हजार कोटी रुपयाची लूट होणार आहे जर मोदी सरकारने एम एस पीनी खरेदी केली नाही तर. आणि मोदी सरकारने एम एस पीनी खरेदी केली तर हे पंधरा हजार कोटी रुपये सरकारच्या तिजोरीतनं कापड गिरणी मालकांना सबसिडी म्हणून दिले जातील. म्हणजे उद्योगाला द्यायला यांच्याजवळ पैसे आहेत.
हे उद्योगाला हा प्रश्न नाही विचारत की एक लाख रुपये खंडीची रुई होती तेव्हा तुम्ही कापडाचे बनियांचे भाव वाढवले, आज पन्नास हजार रुपये खंडी झाली पण तुम्ही कापडाचे बनियांचे भाव कमी केले का? तुम्ही तुम्ही सांगा ना, तुमची बनियान स्वस्त झाली का? तर अहो हेच प्रश्न आम्ही मनमोहन सिंग सरकारला, काँग्रेस सरकारला गेल्या साठ वर्षापासून विचारतोय. तेव्हा भाजपच्या नेत्यांना खूप आवडत होतं ना हे. आम्ही म्हणायचो की कापूस स्वस्त आहे, कापड महाग करता, हा पैसा जातो कुठे? मोदी का आणि अकरा वर्ष त्याचं उत्तर देत. आणि मोदी साहेबांचा तो फाईव्ह एफ फॉर्म्युला आहे, तो काय आहे? फाईव्ह एफ म्हणजे फार्म, फॅबर, फॅब्रिक, फॅशन आणि फॉरेन. मग हे कापूस ते कापड आमच्या विदर्भात, महाराष्ट्रात, मराठवाड्यात बहात्तर ते दोन हजार तीन पर्यंत राबवलं गेलं, झालं नाही ना ते. आणि आता मोदींच्या अकरा वर्षातही नाही झालं. जागोजागी म्हणतात ते टेक्स्टाईल पार्क सुरू करणार आहे, पण याचं उत्तर द्या ना की एक लाख रुपये खंडीची रुई पन्नास हजार रुपयावर आली तरी कापडाचे भाव कमी झाले नाही, नफा जातो कुठे आहे? मला असं वाटतंय की सरकार बदललं पण धोरण बदलत नाही आहे. यावर्षी तर अमेरिकेच्या टेरिफचा मुद्दा करून आमचा खरा इश्यू जो आहे एम एस पी मिळवण्याचा, स्वामीनाथन कमिशनप्रमाणे एम एस पीवर पन्नास टक्के, सी टूवर पन्नास टक्के नफा जोडून ते सगळे अंडर कार्पेट झालेले आहे. आमचेच काही मित्रमंडळी शेतकरी संघटनेची जी शरद जोशींना मानतात ते म्हणतात एम एस पी वगैरे फालतूच्या गोष्टी आहेत. अरे बाबा हो ना, जाहीर झालेली एम एस पी परवडणारी नाही, मी मान्य करतो. स्वामीनाथनांनी C two plus fifty percent म्हटलं त्याच्यापेक्षाही तीस टक्के कमी आहे, हेही मी मान्य करतो. अरे पण जी मोदींनी जाहीर केलेली आहे तीच जर बाजारात मिळत नाही तर पहिले ती मिळवून घेतली पाहिजे ना, मग त्याच्यापेक्षा पुढे जाऊ आपण. सरकारी कर्मचारी कसे काय त्यांचा जो पगार आहे तो पगार टिकून ठेवतात आणि मग दुसऱ्या वेतन आयोगामध्ये तो वाढून मागतात. आता आठव्या वेतन आयोगाची चर्चा आहे, सातव्याचं अठरा हजाराचं वेतन आता पंचेचाळीस हजार रुपयाची मागणी करतात आहेत आणि आपण दहा हजार अकरा हजार रुपये मिळालेला कापसाचा भाव, तुरीचा भाव पाच हजार रुपये सहा हजार रुपयावर आला तरी आपण म्हणतो काय एम एस पी आहे. अरे बाबा विचार करा जरा गंभीरपणे, फ्री मार्केट फ्री मार्केट नावाचं काही नाही. आणि ट्रम्प साहेबांनी तर डब्ल्यू टी ओ काय आहे, माझ्या अंगठ्याखाली आहे डब्ल्यू टी ओ, हे पुन्हा सिद्ध करून दिलं. त्यांनी त्यांच्या शेतकऱ्यांच्या सबसिडी कमी केलेल्या नाहीत, आपल्या शेतकऱ्यांच्या सबसिडी वाढलेल्या नाहीत. कसा काय शेतकरी स्पर्धा करणार आहे हो?
आता आता शेतकऱ्यांसाठी ताबडतोबीने काय केलं पाहिजे? कारण पावसामुळे शेतकरी बुडाला आहे. म्हणजे
मला असं वाटतंय की आत्ता शेतकऱ्यांचं एक तर कर्ज माफ करायला पाहिजे, कारण एम एस पीच मिळत नाही आहे तर कर्ज परत कसं करायचं.
मी हे डॉक्टर मनमोहन सिंगांसमोर दोन हजार सहामध्ये म्हटलं होतं, वायफळला आले तेव्हा, की एकदा कर्ज माफ करा आमचं, आम्हाला वारंवार कर्जमाफी नको आहे, पण आम्हाला असे भाव द्या की आम्हाला कर्ज परत करण्याची ताकद मिळेल. ती काही मिळाली नाही. मनमोहन सिंगांनी प्रयत्न केला दोन हजार आठ नऊमध्ये कापसाचा भाव दोन हजारचा तीन हजार केला, पण नंतर यू पी ए टूमध्ये तीन हजार तीन हजार तीन हजारच केला. तेव्हा सगळे लोक गप्प बसले हो, विरोधी पक्षातले काय, सत्तारूढ पक्ष पक्षातले काय, आम्ही कापूस उत्पादक मेलो त्याच्यामध्ये. म्हणून एक ते करायला पाहिजे. दुसरं, एम एस पीच्या कमी किमतीत शेतकऱ्यांना शेतमाल विकवावा लागू नये, मजबुरी होऊ नये असं धोरण असलं पाहिजे. सगळा शेतमाल, मग कापूस असो, तूर असो, सोयाबीन असो, हरभरा असो, हे सगळे एम एस पीच्या कमी किमतीत शेतकरी विकणार नाही अशी व्यवस्था पाहिजे. सरकार म्हणतं की आम्ही M S P M S पीची खरेदी नाही करू शकत, खोटं आहे हो हे. सरकार करू शकतं, पण सरकारला करायचं नाही आहे. सरकार म्हणतं आमच्याजवळ पैसे नाही आहे. मी प्रश्न विचारतो बडगे साहेब की तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर करण्याकरता पंधरा लाख कोटीचं कर्ज घेता येतं ना? ही जी मेट्रो आहे, बुलेट ट्रेन आहे, सगळे एअरपोर्ट आहेत, नागपूरचं रेल्वे स्टेशन फार कसं मोठं होतं आहे, याच्याकरता पैसा कुठून येतो? मोदी सरकारने या अकरा वर्षामध्ये दरवर्षी पंधरा लाख पंधरा लाख कोटीचं कर्ज देशावर वाढवून इन्फ्रास्ट्रक्चरची कामं केली, इंडियाचा सुपर इंडिया केला आणि भारताचा इथोपिया सोमालिया होतो आहे. पाच किलो फुकट धान्य काय आहे हो? हे एक नवीन गुलामी आहे की आमचं पाच किलो धान्य घ्या, मरू नका आणि आमच्या अंगावर येऊ नका. पंधराशे लाडकी बहीण घ्या, आमच्या अंगावर येऊ नका. मला असं वाटतं की याची गरज नाही आम्हाला. आम्हाला वेतन आयोगाप्रमाणे आमच्या वेतनात वाढ द्या, ते हिशोब करून शेतीमालाचे भाव जाहीर करा. ते देता येत नसतील, जगात नाही, इथे देता येत नसतील तर आम्हाला तेवढी सबसिडी द्या. आज अमेरिकेचा शेतकरी, युरोपचा शेतकरी, इस्रायलचा शेतकरी बिना सबसिडीने जगतो आहे का हो? आमच्या नितीन गडकरी साहेबांचं काल मी भाषण ऐकलं, ते टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी म्हणतात. गाईच्या आता वासराकरता आम्ही असं ते तंत्रज्ञान आणलंय की फक्त गोरीच पैदा होणार आहे हेही सांगतात. विदर्भात दूध का नाही असा प्रश्न उपस्थित करतात. मी जे म्हणतोय ना आता, अहो ते म्हणतात कोल्हापूरला ऐंशी लाख लिटर दूध आहे, विदर्भात का नाही? नितीन गडकरी साहेबांना तुमच्या माध्यमातून सांगतो, अरे कोल्हापूरला दूध काय याचा अभ्यास करा. तिथे दूध आहे कारण तिथे ऊस आहे, ऊसावरचा हिरवा चारा आहे, त्याच्यामुळे तिथे गायींना पोषक वातावरण मिळतं, तिथे टेम्परेचर कमी आहे, तिथल्या सहकारी साखर कारखान्याने ऊसाला सरकारच्या तिजोरीतनं अनुदान आहे, वीस हजार रुपये प्रति एकरचं अनुदान आहे. हे काढून टाकायचं मी म्हणत नाही, ते काढून टाका बरं तिथलं, मग पाहू बरं आपण, मग स्पर्धा करू आपण त्यांच्याशी. याचा अर्थ काय झाला, मी जे सुरुवातीपासून म्हणतो की जगात कुठेही शेती ही सरकारच्या मदतीशिवाय चालत नाही, हे नितीन गडकरी त्याच भाषणात ऐकता मान्य करतात. ते म्हणतात ब्राझील सोयाबीनचा भाव ठरवतोय, कापसाचा भाव अमेरिका ठरवतोय. अरे मग त्यांच्या सबसिडी करता आम्हाला द्या ना सबसिडी, जर त्यांच्याशी स्पर्धा करायची असेल तर. मला दुसरा मुद्दा हाच मांडायचा आहे की तुम्ही पंधरा लाख कोटीचं कर्ज घेताना मोदी साहेब, गडकरी साहेब, पंधरा लाख कोटीचं कर्ज आणखीन वाढवा देशावर आणि हे पंधरा लाख कोटी रुपये ग्रामीण भागात पंप करा रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून, एम एस पीच्या माध्यमातून, इरिगेशनच्या माध्यमातून, गावात घरं चांगली बांधण्याच्या माध्यमातून, गावातले रस्ते चांगले करण्याकरता. नागपूरवरनं वर्ध्याला जायला मला सव्वा तास लागतो आणि वर्धेवरनं वायफळला जायला मला पाऊण तास लागतो अठरा किलोमीटरला, आणि हे ऐंशी किलोमीटर मी सव्वा तासात जातो. असा देश आमचा दोन हजार सत्तेचाळीसमध्ये राहील का हो? विकसित भारत हाच आहे का आमचा? मला असं वाटतंय की फार गंभीरपणे आता विचार करण्याची गरज आहे. आज गावात शेतमालकाचा मुलगा असो, शेतमजुराचा मुलगा असो, तो गावात राहायला तयार नाही. दहा एकर पंधरा एकराचे शेतमालकाचे मुलं सुद्धा जर गावात राहायला तयार नाही तर शेतमजुरांच्या मुला मुलींनी गावात का राहावं, हा प्रश्न पुन्हा महत्त्वाचा झालेला आहे. मी या सगळ्या आसमानी आणि सुलतानी संकटाच्या ह्याच्यात म्हणतो की पीक विमा योजना ही युनिव्हर्सल करा. तुम्ही एक रुपयाची वापस घेतली, ती पुन्हा एक रुपयाने न पैसे घेता सगळ्या शेतकऱ्यांना युनिव्हर्सल, संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांना पीक विमा योजना ही सरकार देईल. कारण वातावरण बदलाच्या अनिश्चिततेमुळे अस्मानी संकट आता वारंवार येणार आहेत अशी परिस्थिती निर्माण होते आहे. त्यातनं सुरक्षा देण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि पीक विमा योजनेला दिलेली सबसिडी ही डब्ल्यू टी ओच्या नियमामध्ये ग्रीन बॉक्समध्ये आहे. अमेरिकाही तेच करताय, युरोपही तेच करताय. एक तो करा. एम एस पीची गॅरंटी ही अत्यंत गरजेची आहे भारतात, कारण भारतातल्या ऐंशी कोटी लोकांना जर तुम्ही पाच किलो फुकट धान्य देता तर तुम्ही हे मान्य करता की आमच्या देशातल्या ऐंशी कोटी लोकांना दोन वेळचं जेवण विकत घेण्याची क्रयशक्ती नाही. म्हणजेच उत्पादन वाढलं तर बाजारात भाव पडतात, जसं आज तुरीचं झालेलं आहे, हरभऱ्याचं होणार आहे भविष्यात पुढच्या वर्षी असं व्यापारी सांगायला लागलेले आहेत. आणि तिसरं, ग्रामीण भागामध्ये पैसा पंप करा. पंधरा लाख कोटी कर्ज घेऊन जर तुम्ही शहरातले इन्फ्रास्ट्रक्चर तयार करता तर पंधरा लाख कोटीचं कर्ज आणखीन घ्या आणि ते गावात पंप करा आणि मग दहा वर्षात पाहू आपण गावाचा विकास होतो की नाही होते.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यां- यांच्याकडून काही अपेक्षा आहेत का म्हणजे काही?
मला असं वाटतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वतः सहा हजार रुपयात सोयाबीन विकत घेणार असं म्हटलं होतं.
हम्म.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आम्ही एम एस पीवर वीस टक्के बोनस देऊ असं म्हटलेलं होतं. हे मुख्यमंत्र्यांनी जे म्हटलेलं आहे हे कार्यान्वित करण्याकरता दिल्लीकडनं त्यांनी मदत घ्यावी ना.
हम्म.
आणि मी हे याच्याकरता म्हणतो दिल्लीकडनं मदत घ्यावी. मी आत्ता स्वामीनाथनांच्या जन्मशताब्दीच्या कार्यक्रमाकरता दिल्लीला गेलो होतो.
हम्म.
तिथे मोदी साहेब आले होते, शिवराज सिंग चौहान आले होते, त्यांचं भाषण मी ऐकलं. तिथे तर मोदी साहेब असं म्हणाले होते की मैं किसानों के लिए, मछुआरों के लिए, डेयरी वालों के लिए पूरी स्पष्ट भूमिका लूंगा, किसी के सामने नहीं झुकूंगा, मेरी व्यक्तिगत नुकसानी हो गई तो भी मैं नहीं दबूंगा किससे. आणि कापसावरचा आयात कर शून्य करून टाकला. तिथे रमेश चंद म्हणून होते, त्यांच्याशी मी कार्यक्रम झाल्यानंतर बोललो. ते प्लॅनिंग कमिशनचे मेंबर आहे आणि मोदींच्या फार जवळ आहे. मी त्यांना म्हटलं, रमेश चंद जी, आपने स्वामीनाथन जी के हिसाब से तो एम एस पी डिक्लेयर नहीं की, पर जो भी एम एस पी आपने डिक्लेयर किया, जैसे तुअर को आठ हजार रुपये एम एस पी है, मैंने कहा मैंने पाँच हजार और छः हजार में तुअर बेची, मेरे मोबाइल में भी रसीद है, मैंने कहा उसको बताता हूँ आपको. अब एम एस पी नहीं मिल रही तो आमदनी दुगनी कैसी होगी किसान की और सबका साथ सबका विकास कैसा होगा? हे विचारलं मी त्यांना. ते मला काय म्हणतात, जावंधिया जी हमको दोष मत दो, सेंटर को मत दोष दो, आप राज्य के मुख्यमंत्री के पास जाओ और उनको कहो कि वो एम एस पी की खरेदी करे, उसकी व्यवस्था करे, हम यहाँ से उनको पैसे भेजते.
हम्म. हम्म.
तो मी त्यांना म्हटलं, मैं आपको चिट्ठी लिखता हूँ और आप मेरे को ये जवाब लिखकर भेज दो. वो चिट्ठी लेके मैं हमारे मुख्यमंत्री जी के पास जाता हूँ. आता तुमच्या माध्यमातून हे देवाभाऊला सांगतो मी, देवाभाऊ आता जा ना दिल्लीला आणि मागा पैसे आणि करा व्यवस्था पूर्ण कापूस विकत घेण्याची.
हम्म.
जशी मनमोहन सिंगांनी दोन हजार आठला दोन हजारचा कापूस तीन हजार केला आणि सगळा कापूस सी सी आय नाफेडच्या माध्यमातून विकत घेतला, करा तशी व्यवस्था. मला असं वाटतं की तुम्हाला खरा अधिकार, खरा आशीर्वाद मिळेल.
हम्म.
आणि काल तुम्ही जो पान भरायची जाहिरात दिली, शिवरा शिवरायाला नमस्कार करणारी, शिवरायावरतून तुम्हाला आशीर्वाद सुद्धा देतील की हा आता रयतेचा राजा बनायला चाललेला आहे.
हम्म.
आम्हाला काही फरक नाही पडत हो कोण मुख्यमंत्री आणि कोण प्रधानमंत्री आहे. आम्हाला आमच्या घामाचं दाम मिळालं, आम्हाला माणसासारखा जगण्याचा अधिकार देणारी राजकीय, आर्थिक, सामाजिक व्यवस्था निर्माण झाली तर आम्ही म्हणू की आंबेडकर, गांधी, भगतसिंगांचे स्वप्न स्वतंत्र भारतात साकार झालेले आहे.
तुम्ही हमी भावाची गोष्ट करून राहिले, पण य- यंदा काही पीकच नाही म्हणता ना? किती पीक आहे म्हणजे?
काही भागात तर पिकणार आहे ना. अहो, एकदा हमी भावाच्या संरक्षणाचा कायदा झाला तर जेव्हा पीक येईल तेव्हा तर कमीत कमी शेतकरी लुटला जाणार नाही ना.
हम्म. हम्म.
आम्ही आजचाच विचार करून, म्हणून मी म्हटलं ना की आज कर्जमाफी करण्याची गरज आहे, आज पीक विमा योजना हा युनिव्हर्सल करण्याची गरज आहे, हा धडा आहे याच्यातनं.
पण आहे का महाराष्ट्र सरकारची परिस्थिती आहे तशी कर्जमाफी करण्याची?
महाराष्ट्र सर, अहो तुम्हाला तुम्ही फार छान प्रश्न विचारला. खरं म्हणजे कर्जमाफी हा राज्याचा विषयच नाही.
हम्म.
कर्जमाफी हा केंद्र सरकारच्या अधिकारातला विषय आहे, पण मोदीजींनी फार हुशारीने हा राज्याकडे ढकलून दिलेला आहे. हे समजून घ्यायला पाहिजे.
हम्म.
अहो आपल्या घटनेप्रमाणे agriculture is a state subject, राज्याचा विषय आहे, पण शेती संदर्भातले सगळे महत्त्वाचे निर्णय हे केंद्र सरकारच्या अधिकारात आहेत.
हम्म.
आणि म्हणून स्वामीनाथन आयोगामध्ये त्यांनी रिकमेंड केलेलं आहे स्वामीनाथनजींनी की ॲग्रिकल्चर हे कंकरंट लिस्टमध्ये असलं पाहिजे. पण या देशातला एकही राजकीय पक्ष, एकही राज्य सरकार याची मागणी नाही करत ना हो.
हम्म.
हे सगळे केंद्राचे विषय आहेत, कारण की पैसा कोणाच्या हातात आहे. म्हणून मला असं वाटतंय की आमच्या देवेंद्र भाऊंनी मोदीजींसमोर हिमतीनं जाऊन बोलायला पाहिजे की शेतकऱ्यांची हालत फार खराब आहे, तुमच्या तिजोरीतनं पैसे मिळाल्याशिवाय शेतकरी वाचू शकत नाही. काल नितीन गडकरी साहेब फार छान म्हणाले की एक जरी आत्महत्या विदर्भात होत असेल तर ते आपल्याकरता लाजीरवाणं आहे, एकही आत्महत्या होणार नाही तोपर्यंत आपण काम करूया. मी म्हणतो याकरता मी यांना पाठिंबा द्यायला तयार आहे.
दररोज आत्महत्या सुरू आहेत.
कशाने होणार हो आत्महत्या? स्वतः नितीन गडकरी म्हणाले की जर मी शंभर रुपये खर्च करतो आणि मला नव्वद रुपयेच मिळतात तर मी दहा रुपयात कसा काय जगू शकतो? हे नितीन गडकरी म्हटले नाही की मी एक लाख रुपयाचा कापूस खर्च केला आणि नव्वद हजार रुपये मला खर्च झाले.
हो ना आता.
मला असं वाटतंय की सगळ्यांना सगळं माहिती आहे हो, फक्त ते म्हणतात ना इंग्रजीमध्ये who will bell the cat, मांजरीच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? पाच किलो धान्य देऊन गुलाम जगू शकतो, माणूस जगू शकत नाही, माणसासारखं जीवन जगता येत नाही.
पण देवेंद्र फडणवीस घंटा बांधणार का?
मला वाटत नाही, मला वाटत नाही, मला फार निराशा आहे.
हम्म?
आणि म्हणून शरद पवार काय जे म्हणाले की नेपाळमध्ये काय झालं ते पहा, मी परवा असंच म्हटलं की आमच्या गावात जेव्हा स्वामीनाथनांना आणलं होतं तेव्हा माझ्याच गावाजवळ धामणगाव वाठोडा म्हणून गाव आहे, तिथले एक राऊत नावाचे शेतकरी आहेत, काशीनाथ राऊत, ते त्या सभेला होते आणि त्यांनी स्वामीनाथनांसमोर असं म्हटलं की अशा प्रकारची उपेक्षा गावातल्या शेतकऱ्यांची, शेतमजुरांची जर होत राहिली तर उद्या गावातला युवक नक्षलवादी झाला तर तुम्ही त्याला दोष देऊ नका.
हम्म. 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 हम्म.
हे त्यांनी दोन हजार पाचमध्ये म्हणजे मनमोहन सिंगाचं राज्य असताना म्हटलेलं वाक्य आहे.
हम्म.
त्यांचा मला नेपाळच्या घटनेनंतर परवा सकाळी सकाळी फोन आला की विजूभाऊ, मी असं तेव्हा बोललो होतो, आता तुम्ही पहा काय वाईट परिस्थिती आहे, अकरा वर्षात तर आणखीन वाईट परिस्थिती झाली मोदींच्या राज्यात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे काय झालं, असंतोष पसरतोय की नाही पसरतोय? फक्त एकच आहे की आमच्या इथे जो धार्मिक संस्कार आहे त्याच्यामुळे आमच्याकडचा माणूस सहन करतोय असं माझं मत आहे.
हम्म.
आणि मला एका जर्मनीच्या पत्रकार बाईंनी हे सांगितलं, जेव्हा ती माझ्या दोन गावात जाऊन फिरून आली, वायफळ, लोणसावळी आणि लोटलीला, ती म्हणते the situation is very precarious, पण लोकांच्या चेहऱ्यावर राग नाही आहे. मी तिला म्हटलं काय कारण आहे हो? ती म्हणे this is something related to your Hinduism.
हम्म.
आपल्या हिंदू हिंदू मग काय हिंदू संस्कार काय आहेत? मागच्या वर्षी ज्यांच्या जन्मात मी काही पाप केलं असेल ते मी भोगतोय. आलिया भोगाशी असावे सादर. मला असं वाटतंय की रामाचं नाव घेऊन हे अशाच प्रकारची अफूची गोळी देऊन आम्हाला वापरून घेतात आहेत का, अशी शंका व्यक्त करण्याकरता जागा निर्माण होते आहे.
हम्म. हम्म. आता एक शेवटचा मुद्दा करता येईल आपल्याला की मुख्यमंत्र्यांना म्हणजे फडणवीसांना तुम्ही काय सांगाल की ताबडतोबीने करण्यासारख्या कोणत्या गोष्टी आहेत? कारण आता तर सध्या शेत
ताबडतोबीने करण्यासारख्या गोष्टी अशा आहेत की यावर्षी अतिवृष्टी ज्या भागात झालेली आहे, ज्या भागात पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्या भागातल्या सगळ्या शेतीचं सर्वे करून त्यांना नॅशनल डिझास्टर फंडमधनं जी मदत देता येते ती मदत द्यावी. मग ती बारा हजार रुपये हेक्टरीची असो, पंधरा हजार रुपये हेक्टरी असो, ती दोन हेक्टरपर्यंत देता. मध्ये ती शिंदे साहेबांनी तीन हेक्टर केली होती, आता देवाभाऊंनी ती कमीत कमी चार हेक्टर करावी, की चार हेक्टरपर्यंत मदत देऊ. पहिला मुद्दा म्हणजे त्याला एक ऑक्सिजन मिळेल, रब्बीची तो तयारी करू शकेल त्या पैशाने, आपलं कुटुंबही तो थोडंसं चालू शकेल. दुसरा मुद्दा, कर्जमाफी करावी. तिसरा मुद्दा, एम एस पी जो काही पीक येईल ते एम एस पीच्या कमी किमतीत विकावं लागणार नाही याची व्यवस्था करावी. आणि क्रॉप इन्शुरन्स जे आहे ते युनिव्हर्सल करावं, त्याचं युनिट जे आहे ते गाव किंवा ग्रामपंचायत इतकं लहान करावं. आज ते मंडळ आहे म्हणजे दहा बारा गावांचं आहे. या गोष्टी जर केल्या तर शेतकऱ्यांकरता फार मोठा रस्ता आपण तयार करतो आहे असं म्हणता येईल.
धन्यवाद जावंधियाजी.